नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news. श्रद्धांजलीतून शिक्षणासाठी प्रेरणा. स्वर्गीय सचिन भैया जगदाळे यांच्या पवित्र स्मृतीस अर्पण केलेली एक भावपूर्ण आणि प्रेरणादायी घटना वलखड गावात अनुभवायला मिळाली. स्वर्गीय सचिन भैया जगदाळे मित्रपरिवाराच्या वतीने जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वलखड येथे उभारण्यात आलेल्या भव्य स्वागत कमानीचे उद्घाटन मान्यवरांच्या शुभहस्ते अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात पार पडले. या प्रसंगी स्वर्गीय सचिन भैया यांच्यावर अपार प्रेम करणारे असंख्य वलखडकर ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रत्येकाच्या मनात एकच भावना होती, स्मृती जिवंत ठेवायच्या असतील तर त्या समाजाच्या प्रगतीशी जोडल्या पाहिजेत. या कार्यक्रमाचे औचित्य साधून शाळेच्या विकासासाठी मोलाचे योगदान देणाऱ्या थोर देणगीदारांचा सन्मानपूर्वक सत्कार करण्यात आला. शिक्षण हाच खरा वारसा असून शाळेच्या सर्वांगीण प्रगतीसाठी वलखडकर ग्रामस्थांनी नेहमीच भक्कम पाठबळ दिलं असल्याचं यावेळी प्रकर्षानं दिसून आलं. शाळा व्यवस्थापन समितीच्या वतीने शाळेच्या उन्नतीसाठी सदैव सहकार्य करणाऱ्या सर्व वलखडकर ग्रामस्थांचे मनपूर्वक आभार मानण्यात आले. स्वर्गीय सचिन भैया यांची स्मृती केवळ आठवण म्हणून नाही, तर भावी पिढीच्या उज्ज्वल भविष्यासाठी प्रेरणास्थान ठरत असल्याची भावना उपस्थितांच्या डोळ्यातून आणि शब्दातून स्पष्ट जाणवत होती. या कार्यक्रमाला सरपंच राहुल मदने, उपसरपंच दाजीराम नलवडे, चेअरमन परशुराम नलवडे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सुनील शिंदे, राजाराम कोरडे, राजाराम जगदाळे, दादासाहेब चन्ने, राजेंद्र जगदाळे, नवनाथ जगदाळे, बाबासाहेब पाटोळे, तानाजी नलवडे, उत्तम कांबळे, रघुनाथ नलवडे, अरविंद जगदाळे, पोपट मदने, नानासाहेब जाधव, अर्जुन नलवडे, तामखडे सर, नलवडे सर, शाळेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षकवृंद तसेच शाळेतील सर्व कर्मचारी उपस्थित होते. स्वर्गीय सचिन भैया जगदाळे यांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन. ही स्वागत कमान केवळ एक वास्तू नसून शिक्षणातून समाज घडवण्याचा एक जिवंत संदेश आहे. Ramesh Jadhav, seven star news, Vita.